हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. वजन कमी करण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी नेहमीच मी वेगवेगळ्या डिटॉक्स ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करत असते. वजन कमी करण्याबरोबरच त्या त्या ऋतूमध्ये आपल्याला वेगवेगळे व्याधी देखील होत असतात. जसं की आता पावसाळा ऋतू सुरू झाला आहे, त्यामुळे वातविकार आणि कफविकार वाढलेले असतात. जसं की संधिवात आहे, आमवात आहे, कफाचे विकार म्हणजे सतत सतत सर्दी, खोकला, ताप हे इन्फेक्शन यासाठीच उत्तम पर्याय म्हणजे असं डिटॉक्स ड्रिंक किंवा असा पदार्थाचा आपल्या आहारावर समावेश करायचा असतो की जेणेकरून आपल्याला इन्फेक्शन होणार नाहीत, इतर व्याधी देखील आपल्याला होणार नाहीत आणि आपलं वजन देखील कमी होईल. तर तसाच एक पदार्थ किंवा डिटॉक्स ड्रिंक मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे, विशेष करून पावसाळा आणि हिवाळा या ऋतूमध्ये. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. संस्कृतीमध्ये असे अनेक पारंपरिक पदार्थ आपण नेहमीच वापरत असतो. मसाल्याचे पदार्थ खूप असतात जे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतात, परंतु त्याचा नक्की कसा उपयोग करावा जेणेकरून आपलं वजन कमी होईल हे आपल्याला परफेक्ट माहीत नसतं. तर असाच एक पारंपरिक पदार्थ म्हणजे मेथीचे दाणे. वर्षानुवर्ष मेथीच्या दाण्यांचा उपयोग आपल्या घरांमध्ये होत असतो, पण विशेष त्याची चव कडू असल्यामुळे बरेच जण ते घेण्याचं टाळाटाळ करतात. पण मेथीचे दाणे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहेत. विशेष करून त्याच्यामध्ये लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात आणि व्हिटॅमिन बी सुद्धा खूप जास्त प्रमाणात असतात. व्हेजिटेरियन जे लोक आहेत त्यांना नेहमीच प्रश्न पडतो की आहारामध्ये नक्की कुठले पदार्थ घेतल्याने आमचं व्हिटॅमिन बी वाढेल, तर त्यांच्यासाठी मेथी हा बेस्ट पर्याय आहे. आयुर्वेदानुसार मेथी हे लघु आणि स्निग्ध सांगितलेलं आहे. वात आणि कफदोष कमी करणारा आहे, परंतु पित्तदोष वाढवणारा आहे आणि त्याचं वीर्य उष्ण आहे. अर्थात मेथीचा अतिसेवन केल्यामुळे उष्णतेचे विकार वाढू शकतात. तुमच्या शरीरात ऑलरेडी उष्णता असेल तर ती वाढू शकते, पित्ताचे विकार वाढू शकतात. त्यामुळे मेथीचं सेवन जपूनच करायला हवं. तर त्यासाठीच योग्य प्रमाण आणि ते सेवन करण्याची योग्य पद्धती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर वात विकारांवर विशेष करून मेथीच्या दाण्यांचा खूप चांगला उपयोग होतो. तुम्हाला जर संधिवात असेल, आमवात असेल किंवा यापैकी काहीही नसेल तरी पावसाळ्यात जनरली सांध्यांना सूज येणे, सांधे दुखणे, हातपाय दुखणे, हाडांचा आवाज येणे असे अनेक विकार होत असतात. तर जिथे जिथे वेदना तिथे तिथे वात आणि वात विकारावर उत्तम औषधी म्हणजे मेथीचे दाणे. त्यामुळे तुम्हाला कुठलेही वातविकार असतील किंवा अंग दुखत असेल तर त्यांच्यासाठी मेथीचे दाणे अतिशय उपयोगी आहेत. त्याचबरोबर दुसरं म्हणजे पोटात वात वाढणे, यालाच आपण पोट फुगणे किंवा पोटात गॅसेस होणे किंवा अपचनाचे विकार होणे असं म्हणतो, देखील पावसाळ्यामध्ये वाढत असतात. मलावष्टंभ होतं आणि त्यामुळे अनेक आपल्याला पोटाचे विकार होत असतात. तर त्या सर्वांसाठी देखील मेथीचे दाणे खूप उपयोगी आहेत, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात. त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी ते मदत करतं आणि ह्याच गुणांमुळे वजन कमी होण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी देखील मेथीचे दाणे उपयोगी आहेत. तिसरा फायदा म्हणजे डायबेटीसच्या रुग्णांसाठी जर नियमितपणे मेथीच्या दाण्यांचं सेवन केलं तर तुमचं शुगर, रक्तातील साखर आश्चर्यकारकरित्या कमी होत असते. त्यामुळे जर तुम्ही कुठली इतर औषधी घेत असाल आणि त्यासोबत जर मेथीचे दाणे सुरू केले तर शुगर तुमची मॉनिटर करायला बिलकुल विसरू नका. आणि ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे त्यांनी सकाळी उपाशी पोटी तर मेथीचे दाणे घ्यायचे नाही. शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल काढण्यासाठी देखील मेथीच्या दाण्यांचा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर डिलिव्हरीनंतर गर्भाशयाचा आकार पूर्ववत होण्यासाठी मेथीचे दाणे उपयोगी ठरतात. म्हणून तर डिलिव्हरीनंतर मेथीच्या दाण्यांचे जे लाडू आहेत ते आवर्जून त्या बाळंतिणीला दिले जातात. ते याच कारणासाठी की गर्भाशय पूर्ववत व्हावं, पोटावरची चरबी कमी व्हावी आणि त्या आईचं दूध वाढवण्यासाठी देखील मेथीचे दाणे खूप उपयोगी आहेत. त्यामुळे बऱ्याच वर्षांपासून डिलिव्हरीनंतर आवर्जून मेथीच्या दाण्यांचा समावेश त्या बाळंतिणीच्या आहारामध्ये केला जातो. भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे तुमचं स्किन आणि हेअरचं आरोग्य सुधारण्यासाठी देखील ते अतिशय उपयोगी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी मेथीचे दाणे कसे उपयोगी ठरतात. जसं आपण पाहिलं की मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करण्यासाठी मेथीचे दाणे उपयोगी असतात आणि मेटाबॉलिझम जर बिघडलं, चयापचय क्रिया मंदावली तर आपलं वजन वाढत असतं. चयापचय क्रिया सुधारली की वजन कमी होण्यासाठी देखील ते मदत करतं. त्याचबरोबर तुमचं फॅट हंगर कमी करण्यासाठी ते मदत करतं. म्हणजे फॅट हंगर म्हणजे काय की जर सतत तुम्हाला बाहेरचे किंवा चमचमीत काहीतरी पदार्थ खावेसे वाटत असतात, ती खरं तर शारीरिक नाही तर मानसिक भूक असते आणि अशा रीतीची भूक कमी करण्यासाठी मेथीचे दाणे उपयोगी ठरतात. आणि त्याचबरोबर तुमची जी चरबी आहे, एक्स्ट्राची चरबी काढून टाकण्यासाठी ते उपयोगी ठरतं आणि अतिरिक्त चरबी साठू नये त्यासाठी देखील हे महत्त्वाचं असतं. त्यामुळेच याच्या सेवनाने आपली भूक देखील मंदावते. तर अशा रीतीने मेथीचे दाणे पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी ते अतिशय उपयोगी ठरतात. तर आता पाहूयात की याचं सेवन कसं आणि किती करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं प्रमाण अतिशय कमी ठेवायला हवं. जसं मी आधी सांगितलं की ते गुणांनी उष्णवीर्य असतं, त्यामुळे शरीरात उष्णता वाढू शकतं, उष्णतेचे विकार वाढू शकतात आणि पित्त देखील वाढू शकतं. त्यामुळे रात्री झोपताना अगदी 10 ते 12 मेथीचे दाणे तुम्हाला भिजत घालायचे एक ग्लास पाण्यामध्ये. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आहे आणि ते किंचित कोमट करायचं आणि सावकाश प्यायचं आहे आणि ते दाणे चावून चावून खायचे आहेत. जर चावून खाल्लं शक्य नसेल तर तुम्ही भाज्यांमध्ये, सलाडमध्ये देखील घालून घेऊ शकता. भिजत घातल्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होत असतो, त्यामुळे अशा रीतीने तुम्ही वापर त्याचा नक्कीच करू शकता. प्रकारे म्हणजे तुम्ही जेवणाआधी देखील अशा प्रकारे पाणी करून घेऊ शकता. विशेष करून डायबिटीस आहे त्यांनी सकाळी उपाशी पोटी न घेता जेवणाआधी मेथीच्या दाण्यांचं पाणी घ्यावं आणि त्यांची शुगर लेवल देखील मॉनिटर करावी. आणि तिसरा प्रकारे म्हणजे मेथीचे दाणे चांगले रोस्ट करून म्हणजे भाजून घ्यायचे आणि त्याची बारीक पूड करून ठेवायची आणि साधारण पाव चमचा पूड सकाळी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मिक्स करून ते घ्यायची. तर सलग एक महिना तुम्ही यापैकी कुठल्याही प्रकारे मेथीच्या दाण्यांचं पाणी किंवा मेथीचे दाणे आपल्या आहारात समाविष्ट करून घेऊ शकता आणि त्याचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे तुम्ही स्वतःच अनुभवू शकाल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.